पुढची बातमी पाहूया. बातमी आहे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची. देशाला आता लवकरच उपराष्ट्रपती लाभणार आहेत. आज होणाऱ्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी nda आणि india आघाडी दोन्ही गटाची जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. सकाळी 10 वाजता मतदानाला सुरुवात होईल आणि संध्याकाळी उशिरापर्यंत निकाल जाहीर होण्याची अपेक्षा आहे. एनडीएच्या वतीनं c p radhakrishnan तर india आघाडीच्या वतीनं निवृत्त न्यायमूर्ती b sudarshan reddy यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र रेड्डी यांना निवडणुकीआधीच मोठा झटका बसलाय. brs अर्थात भारत राष्ट्र समितीचे 4 राज्यसभा खासदार आणि bjdच्या 7 खासदारांनी मतदानाला गैरहजर राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे india आघाडीला हा मोठा धक्का मानला जातोय. मात्र प्रत्यक्ष निवडणुकीत काय होतंय हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. उपराष्ट्रपतीपद निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. सकाळी 10 वाजता मतदानाला सुरुवात होईल. एनडीएच्या वतीनं c p radhakrishnan तर india आघाडीच्या वतीनं निवृत्त न्यायमूर्ती b sudarshan reddy रिंगणामध्ये आहेत. बहुमत असूनही भाजपनं या निवडणुकीत सावध पवित्रा घेतलाय. उपराष्ट्रपती पदासाठी nda उमेदवाराचा विजय निश्चित आहे, परंतु एकही मत नाकारलं जाणार नाही याची काळजी घ्या, असं वक्तव्य पंतप्रधान मोदींनी खासदारांच्या कार्यशाळेदरम्यान केल्याची माहिती सूत्रांनी माझाला दिली आहे. तो उपराष्ट्रपती पदासाठी पुरेसं संख्याबळ असतानाही भाजपकडून सावध पवित्रा घेतला गेलाय. nda आणि india आघाडीच्या उमेदवारांच्या मतांमधील फरक गेल्या वेळीप्रमाणे मोठा नसल्यानं भाजपनं सलग 3 दिवस एकेका मतासाठी काथ्याकूट केलाय. गेल्यावेळी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत एनडीएचे उमेदवार jagdeep dhankhar यांचा विजय एकतर्फी झाला होता. त्यांना 75% मतदान झालं होतं. यामध्ये तृणमूल काँग्रेसनंही धनखड यांना मतदान केलं होतं. यावेळी maharashtra चे राज्यपाल आणि एनडीएचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार c p radhakrishnan यांची निवड इतकी एकतर्फी होण्याची शक्यता नाही. राधाकृष्णन यांना सुमारे 55.55 ते 56% मतं मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे विरोधी india आघाडीचे संयुक्त उमेदवार सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश b sudarshan reddy यांना सुमारे 45% किंवा त्याहून अधिक मतं मिळू शकतात. दरम्यान आजच्या उपराष्ट्रपती पदासाठीच्या निवडणुकीवर राजकीय वर्तुळातून काय प्रतिक्रिया आल्यात पाहूया.
बरोबर आहे, विचाराचीच लढाई आहे. लोकांच्या सेवेचा विचार करणाऱ्यांच्या बाजूनी निकाल लागणार आहे. म्हणजे बीजेपी आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सर्व मित्रपक्ष जे आहेत त्यांच्या बाजूने निकाल लागणार.
उपराष्ट्रपति का जो चुनाव हो रहा है तो उसमें मतलब राधाकृष्णन जी चुनकर आएंगे, राधाकृष्णन जी चुनकर आएंगे और india आघाड़ी के रेड्डी दोबारा आंध्र प्रदेश जाएंगे.